विधान परिषदेच्या Mumbai शिक्षक आणि Mumbai पदवीधर मतदारसंघासाठी मतदानाला आता सुरुवात झालेली आहे. Nashik शिक्षक आणि कोकण पदवीधरसाठी सुद्धा मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी एकसंधपणे लढत असली तरी महायुतीत मात्र बिघाडी झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. Nashik शिक्षक मतदारसंघात महाविकास आघाडीसमोर बंडखोरीचं संकट नाहीये, त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाच्या संदीप गुळवेंचा मार्ग सुकर झालाय. तर दुसरीकडे भाजपशी संबंधित मात्र अपक्ष असलेले विवेक कोल्हे आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार ॲडव्होकेट महेंद्र भावसार हे रिंगणामध्ये आहेत आणि त्यामुळे महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांना बंडखोरीला आता तोंड द्यावं लागणार आहे आणि या चौघांमध्ये खरी लढत रंगणार आहे. तर विधान परिषदेच्या या मतदानाला आता सुरुवात झाली आहे. Mumbai शिक्षक आणि Mumbai पदवीधर मतदारसंघासाठी मतदान सुरू आहे. त्याचप्रमाणे Nashik शिक्षक आणि कोकण पदवीधरसाठी सुद्धा मतदान सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये एकसंधपणा दिसतोय, मात्र महायुतीमध्ये मात्र बिघाडी झाल्याचं हे चित्र दिसतंय. त्यामुळे निश्चितच अत्यंत चुरशीची अशी ही निवडणूक पाहिली जाते.
Zee 24 taas.